तर काय निदर्शन झाले आणि काय मागणी आहे तुमची आता?
आज 27 जानेवारी 2026 रोजी आम्ही 5 दिवसाच्या आठवड्यासाठी आज एक दिवसीय संप संपूर्ण भारत देशामध्ये पुकारला आहे. मागच्या सेटलमेंटमध्ये जसे की सरकारकडून आणि IBAकडून हे ॲग्री करण्यात आले होते की 5 डे बँकिंग आम्ही लवकरच इम्प्लिमेंट करू, परंतु त्यांनी दिलेल्या आश्वासनाला कुठेही त्यांनी अंमलबजावणी ही केली नाही. त्यानंतर तारीख पे तारीख या पद्धतीनं समोर समोर हा विषय ढकलण्यात येत आहे. 5 डे बँकिंग फक्त स्टेट बँक ऑफ इंडियासोबतच सर्व सरकारी बँकांना लागू करावी ही एकमेव मागणीसाठी आज संपूर्ण भारतभर बँका बंद आहेत. सर्व सरकारी कार्यालय असतील, LIC असतील, स्टेट गव्हर्नमेंट असतील, RBI असतील, नाबार्ड असतील, सर्वांना 5 डेजची सुट्टी असते. फक्त बँका या चालू राहतात. बेटर वर्क लाईफ बॅलन्ससाठी, कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या आणि सर्वांच्या चांगल्या हितकल्याणासाठी 5 दिवसाचा आठवडा हा फार गरजेचा आहे. आज ज्या पद्धतीने बँकिंग टेक्नॉलॉजीचा वापर वाढलेला आहे, त्याच पद्धतीने आणि त्याच निष्कर्षावरती आम्ही 5 डेज बँकिंगची मागणी करत आहोत. 365 दिवस मरमर सेंट्रल बँकेचे सर्व कर्मचारी हे काम करतात. या कर्मचाऱ्यांच्या भवितव्यासाठी, यांची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती सर्व काही योग्य राहण्यासाठी आम्ही 5 दिवसाचा आठवडा मागतो आहे आणि ही मागणी आम्ही आज एक दिवसाचा संप करून सुरुवात करत आहोत. यानंतर जर या मागणीची अंमलबजावणी नाही झाली तर पुढच्या महिन्यामध्ये आणि त्यानंतर अनडेफिनेट स्ट्राईक आम्ही करण्याचा कॉल देत आहोत. UFBU जिंदाबाद, UFBU जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
हम सब हम सब
एक है. एक है. काय नाव आपलं?
मी Praveen Khedekar, State Bank of India, Assistant General Secretary, Chhatrapati Sambhajinagar. हम सब एक है, हम सब एक है. UFBU जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
UFBU जिंदाबाद, UFBU जिंदाबाद, हम सब हम सब
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. एक है. एक है.
और सामने वाले को।